नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकामध्ये फ्लावरिंग सुरू होत असतानाच व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो पिकामध्ये येणारा तिरंगा फ्लावरिंग सुरू होत असताना पुढे जाऊन सेटिंग करत असताना आपण कसं नियोजन केलं पाहिजे, तिरंगा येऊ नये म्हणून फुलरा अवस्था किंवा फ्लावरिंग सेट होत असताना आपण काय अन्नद्रव्य व्यवस्थापन व फवारणी केली पाहिजे आणि का शेवट अंतिम टप्प्यात तिरंगा येतो त्याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ येत असताना आपण या ठिकाणी चाळीस बेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, मी शांताराम पांडुरंग मुक्काम पोस्ट घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सहासष्ट ब्याण्णव एकवीस त्र्याण्णव.
आपला हा चाळीस ते बेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. व्हरायटी कोणती आहे?
ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर.
ॲडव्हान्टा पाचशे पंच्याहत्तर. आता आपण फुलं वगैरे बघू शकतो. तापमान खूप आहे, तुम्ही फ्लड इरिगेशन केलेलं आहे व म्हणजे आतमध्ये पाट पाणी आपण दिलं आहे. खास करून तुम्हाला अडचण येत होती तिरंग्याची, म्हणून तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला. पण पहिल्या चाळीस बेचाळीस दिवसात जे काही डॉक्टर किसानचं वेळापत्रक आलं, बरोबर, इतर म्हणजे याच्या अगोदर तुम्ही डॉक्टर टोमॅटोची शेती करत होतात, पण चाळीस दिवसात डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवल्यानंतर किंवा ते फॉलो केल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
हो. यामध्ये रिझल्ट तर चांगल्यापैकी, प्लॉट बी चांगला आहे आणि खर्चाच्या बाबतीत बी थोडं जे पहिले जी औषधं वगैरे असायची ते सुरुवातीपासूनच, याला आपण बेसल डोस देताना बी कमी प्रमाणात झाले, बेसल डोस बी एकदम मापात दिले.
आता आपण ग्रोथ वगैरे बघतोय, सेटिंग सुरू होणार आहे. तुमची प्रमुख समस्या आहे की तिरंगा,
तिरंगा मेन समस्या आपली तीच आहे ना, तिरंगा प्लॉटला येतो.
बरोबर, तो येऊ द्यायचा नाही म्हणून आजपासून पुढच्या चाळीस दिवस ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं, फ्लावरिंग सुरू होतं आणि नेमका तिरंगा काय येतो, ज्यावेळेस आपलं साधारणतः तापमान पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं जातं सेटिंग सुरू होत असताना, त्यावर आपण उपाययोजना करून चांगलं सेटिंग करतो, परंतु तिरंगा का येतो आणि तो येऊ द्यायचा नाही. अंतिम टप्प्यात ज्यावेळेस फळं परिपक्व परिपक्वता ज्याला आपण म्हणतो, म्हणजे त्या दिशेने चालू होतं, ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला किंवा नव्वद पंच्याण्णव दिवसाला या व्हरायट्या सुरू होतात. विरांगसारखी व्हरायटी बऱ्याच शेतकऱ्यांना तिरंगाच्या अडचणी येतात. अंतिम टप्प्यात तिरंगा आल्यानंतर काम करण्यापेक्षा प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण पंचेचाळीस दिवसापासून पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे. प्रामुख्याने तिरंगा येण्यापाठीमागचं पहिलं प्रमुख कारण आहे पाण्याचं असंतुलित प्रमाण. जसं यांनी इथं टेम्परेचर वाढलंय, पाट पाणी देऊन घेतलं, सगळ्या शेतकऱ्यांकडे तेवढं पाणी उपलब्ध नसेल, परंतु ड्रिपच्या माध्यमातून योग्य पाणी नियोजन, वापसा कंडिशनला पाणी देणं आणि सेटिंग सुरू होत असताना प्रामुख्याने इन्सेक्टिसाइडचा वापर, म्हणजे त्या ठिकाणी नागाळे असेल, सकिंग पेस्टमध्ये पांढरी माशी असेल, लाल कोळी असेल, सूक्ष्म ज्या किडी आहेत या किडींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ द्यायचा नाही. त्याच्याकरता कीटकनाशकांच्या फवारण्या घेत असताना सेटिंग ज्यावेळेस सुरू होतं, मधमाशी किंवा परागीभवन आपल्याला चांगलं करून घ्यायचं आहे म्हणून सेटिंग सुरू होत असताना आपल्याला बायोलॉजिकल कीटकनाशकांचा वापर करताना सेटिंग सुरू होतंय, सुपाराच्या सुपारीच्या आकाराचे फळं ज्यावेळेस होतात त्यावेळेस ड्रिपच्या माध्यमातून खालून जमिनीतून एकरी एक लिटर प्लॅटिनम पाचशे ग्रॅम इमिडा सत्तर टक्के कंटेन असलेलं इमिडा तुम्हाला खालून देऊन घ्यायचं आहे. वरतून फवारणीच्या माध्यमातून फळं सेटिंग सुरू व्हायला झालेला म्हणजे ज्यावेळेस सुरू होतात त्यावेळेस तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची फिनिक्स हायटेकचं पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली. त्याच्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुम्हाला खास करून तिरंगा येऊ नये म्हणून फवारणी घ्यायची आहे. सेटिंग चांगलं सुरू होत आहे त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी घ्यायची. त्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम सोनाईट ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे वेगो मास्टर, मास्टर ॲग्रोचं पाचशे मिली आणि तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट या खताची मात्रा पाचशे ग्रॅम ही फवारणी करून घ्यायची. सेटिंग सुरू झाल्यानंतर सात ते आठ दिवसाने साधारणतः सुपारीच्या पुढं फळं जायला सुरुवात झाली पन्नास पंचावन्न दिवसाला आणि त्याच्यानंतर पासष्ट ते सत्तर दिवसाला तुम्हाला एक महत्त्वाची स्लरी त्या ठिकाणी द्यायची आहे, तिरंगा येऊ नये म्हणून. ही स्लरी खूप महत्त्वाची आहे. त्यामध्ये एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ, चार किलो गूळ आणि त्याच्यासोबत नेहमी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला ही स्लरी सांगितली, पण याच्यामध्ये ॲड काय करायचंय तुम्हाला चार किलो गुळासोबत हे फोर स्ट्रोक आहे, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आहे आणि त्याचप्रमाणे गूळ घेताय तुम्ही, त्याच्यासोबत तुम्हाला दोन किलो चांगल्या दर्जाचं सल्फर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, चांगलं विरघळून घ्या आणि त्या सल्फरसोबत तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त एक किलो, नीट लक्षात घ्या, एक किलो काय घ्यायचंय खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पाच लिटर फोर स्ट्रोक तुम्ही घेतलं, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी तुम्ही घेताय, चार किलो गूळ घेताय, दोन किलो सल्फर घेताय. एक किलो तुम्हाला काय घ्यायचंय, एक किलो तुम्हाला त्याच्यामध्ये साखर घ्यायची आहे, जी रोज आपण घरी सकाळी चहा पितो ती साखर घ्यायची, त्याच्यामध्ये गंधक आहे म्हणून ती साखर घ्यायची. साखर घेताना जेवढी बारीक साखर तुम्हाला मिळेल तीच साखर तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची. गूळ घेताय तरी देखील साखर घ्यायची, केमिकल साखरेला वापरलेलं असतं, ते केमिकल काय आहे तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे. ही स्लरी एकत्र करून तुम्ही पन्नास पंचावन्न साठ पासष्ट दिवसाच्या दरम्यान सोडू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला जसं पॉवर किंगचा स्प्रे झाला, आठ दहा दिवसानंतर वायोगो ऐंशी मिली, मोवेंटो ओडी दोनशे मिली असा एक स्प्रे घ्या. पानांच्या वाट्या जर होत असतील तरी देखील या स्लरीचा तुम्हाला फायदा होईल. जो काही अजैविक बायोटिक आणि अबायोटिक ज्याला ट्रेस आपण म्हणतो, जैविक आणि अजैविक ताण ज्यावेळेस तापमान वाढतं त्यावेळेस झाडावर येतो आणि मग त्या त्या ट्रेसमध्ये झाडाचे पानं जे आहे उलट्या दिशेने म्हणजे वाट्या होतात आणि फळांना एकसारखा रंग येत नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, साधारणतः फळं तुमचे लिंबू आकाराच्या पुढे जात आहेत, पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये प्लॉट सुरू होणार आहे. अशा वेळेस तुम्हाला दोन फवारण्या महत्त्वाच्या आजच्या व्हिडिओमधून सांगतो, तिरंगा येऊच नये म्हणून. पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची शुगर स्टार पाचशे मिली, दीडशे ग्रॅम दीडशे ग्रॅम गूळ तुम्हाला त्याच्यासोबत घ्यायचा आहे आणि सहाशे ग्रॅम कोलर पोटॅश. रेग्युलर मी तीनशे ग्रॅम सांगतो तुम्हाला, उन्हाळी हंगामात तिरंगा येऊ नये म्हणून सहाशे ग्रॅम कोलर पोटॅश घ्यायचं आहे. पुढच्या चार दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर शुगर स्टार आणि त्याच्यासोबत तीन किलो झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर फवारणी तुम्हाला काढायची आहे P D H potassium di orthophosphate सहाशे ते आठशे ग्रॅमपर्यंत आणि बोरिक ॲसिड दोनशे ग्रॅम ही एक फवारणी करायची आहे. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो, संगमनेर तालुक्यातून अहमदनगर जिल्ह्यातून आपण हा व्हिडिओ घेतोय. चाळीस बेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये ज्यांना तिरंगाच्या अडचणी येतात आणि नक्की शंभर टक्के पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसात ज्यावेळेस प्लॉट हार्वेस्टिंगला येईल किंवा पहिला तोडा असेल त्यावेळेस मी इथं येऊन तिरंगा येऊच दिला नाही हा व्हिडिओ देखील आपण शेतकऱ्यांसमोर देऊ. शेवटचा एक प्रश्न विचारतो, तुम्ही जे शेड्यूल घेतलं, जो अनुभव आला तो इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल, काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना चांगला आहे सल्ला त्यांना का बुवा यातून खर्च पण कमी आहे, ते म्हणजे दरवर्षीच्या मानाने खर्च पण तसा कमी आहे. आणि अ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करेन का त्यांचे गायडन्स घ्या, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन.
माझा एक प्रश्न आहे, शेत मी माझ्याबरोबर शेतकरी उभा राहिला का तो सांगतोच की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, पण मी स्वतः म्हणतो अजिबात घेऊ नका. तुमचा काय येतोय, का घ्यावा डॉक्टर किसान?
नाही नाही, मला ज्या अर्थी मला त्याचा रिझल्ट आलेला आहे त्याच्यामुळे मी समोर सांगणारच ना. शेतकरी पण विचारतात ना मला, बुवा, कुठून मार्गदर्शन भेटले तुम्हाला.
बरोबर.
आणि आमचे मित्र आहेत ते याचे लातूरचे, त्यांनी पण सांगितलं ना, त्यांना तुमचंच मार्गदर्शन असतं ना.
हो हो. लातूरचा पूर्ण बेल्ट असेल, नारायणगाव असेल, जुन्नर असेल, ज्या ज्या भागात टोमॅटोची शेती होते बरेचसे शेतकरी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतात आणि त्या शेतकऱ्यांचा फायदा होतो म्हणूनच मार्गदर्शन घेतात. माझी एकच विनंती असेल, डॉक्टर किसानकडून जर तुमचा फायदा होत असेल तर नक्की तुम्ही फॉलो करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.